Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
व भाजपातील बाभुळगाव व कळंब तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनामध्ये प्रवेश. कळंब शिवसेना शिंदे गटात पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या काँग्रेस,उबाटा गट व भाजपातील बाभुळगाव व कळंब तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांच्या शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश. आज दिनांक 12/7/2025ला शासकीय विश्रामगृह येथे बाभुळगाव तालुका व कळंब तालुक्यातील असंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे व शिवसेना उबाठा गट व भारतीय जनता पार्टीतील असंख्य कार्यकर्त्यांनी, सरपंच, उपसरपंच, सोसायटी अध्यक्ष व पक्षातील पदाधिकारी यांनी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या कार्याला प्रेरित होऊन शिवसेना शिंदे गट या पक्षात प्रवेश केला. यावेळी जिल्हा अध्यक्ष गजानन डोमाळे, उपजिल्हा प्रमुख सचिन महल्ले, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, कळंब तालुका अध्यक्ष अभिषेक पांडे, राहुल चावरे, निखिल कनगावकर, भीमराव सोनाळे, सचिन जगताप, प्रवीण जुनूनकर, जनार्दन रोकडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.